विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे केले जातात. आत्ताच आपण बेंदूर सण साजरा केला होता, आठवते का तुम्हाला? बैलांना सजवलं होतं. तर आता श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावणी सोमवार आहे पहिलाच. आणि उद्या कोणता सण आहे रे?
नागपंचमी.
नागपंचमी. नागपंचमी. नाग, त्यात कोण असतो?
असं असं असं.
असा नाग. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की आपले सगळे सण हे शेतीशी संबंधित असतात. हा नागपंचमी सण सुद्धा शेतीशी संबंधित आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करतात रे?
नागाची पूजा.
नागाची पूजा करतात. अजून काय करतात?
दिवाळी.
नागपंचमीच्या दिवशी काय करतात? आई काय करते? आई वारुळाला जाते छान साडी घालून आणि काय घेऊन जाते?
ताट.
ताट. ताटात काय असतं?
पोळे. पोळे. पोळे.
कुंकू असतं, दूध असतं, अजून लाह्या असतात. नागोबाच्या वारुळात दिवा असतो, लाह्या असतात. आणि आई ते सर्व घेऊन वारुळाला जाते आणि नागदेवतेची काय करते? पूजा करते. नागदेवतेला लाह्या ठेवते, दूध ओतते तिथं वारुळात. नागोबा दूध पितो का? नाही. नागोबा दूध पित नाही. पण आपण नागाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, काय व्यक्त करण्यासाठी? कृतज्ञता. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण नागपंचमी हा सण साजरा करतो. का बरं नागाप्रती कृतज्ञता व्यक्त करायची? तर पहा, शेतामध्ये खूप उंदीर होतात आणि उंदीर काय करतात? पिकांची वाट लावतात, पिकांची नासाडी करतात उंदीर, धान्याची नासाडी करतात. आणि हे जो नाग असतो ना, तो नाग उंदरांना खातो. म्हणून नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आणि मग नाग आपल्याला अशी मदत करतो, म्हणून आपण त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपंचमी हा सण साजरा करतो. मग आता उद्या आपण काय करणार? आणि आपण मग आज छान मेहंदी काढतो, उद्या छान ड्रेस घालतो, झोके खेळतो. खेळता की नाही झोके? झोके का खेळतो बरं आपण? तर नाही होणार मेहंदी खराब. आपली मेहंदी तोपर्यंत रंगेल. आपण आता मेहंदी लावणार, ती धुणार संध्याकाळी आणि मग उद्या आपण झोके खेळणार, छान छान ड्रेस घालणार. आई पुरणपोळ्याचा स्वयंपाक करते
आणि
फिरायला जाणार, नागाची पूजा करणार. नाग ऐक आणि ऐका, नाग कधी कुठे दिसला तर नागाला दगड मारायचा नाही. सापाला हा, सापाला दगड मारायचा नाही. जर कुठे नाग साप दिसला, आपण त्याची खोडी काढायची नाही, तर आपण सर्पमित्राला बोलवतो. कुणाला बोलवतो?
सर्पमित्राला.
आणि ऐका, सर्पमित्र कोण असतो? सर्पमित्र असा व्यक्ती असतो की जो नागाला, सापाला व्यवस्थित पकडतो, बरणीत भरतो आणि परत त्याच्या नैसर्गिक अधिवासात.
शेतकरी.
नैसर्गिक अधिवास म्हणजे काय? जसं आपण घरात राहतो ना, तसं नागांचं सापांचं सुद्धा जंगलात घर असतं. मग तो सर्पमित्र काय करतो? त्या नागाला हळूच त्या बरणीत धरतो आणि मग जंगलात नेऊन सोडतो. म्हणून नाग साप दिसला तर घाबरायचं नाही. कुणाला फोन करायचा? सर्पमित्राला. कुणाला फोन करायचा? सर्पमित्राला. बाहेर जाताना कधी पण पायात चप्पल घालायची, कारण आपला पाय जर चुकून पडला तर ते आपल्याला चावेल की नाही? म्हणून रात्रीचं बाहेर जायचं नाही. नागाला कुठे दगड मारायचा नाही.
आमच्या गावाकडे होतं ना, तेव्हा आमच्या पोरांनी मारलं.
हा, तसं करायचं नाही. काही नाग हे विषारी असतात आणि काही नाग हे विषारी नसतात.
मॅडम, ते महादेवाचा असतो.
हा, तो महादेवाच्या गळ्यामध्ये पाहिलं तुम्ही? शंकराच्या गळ्यामध्ये नागोबा असतो.
हा, देव असतो.
देव असतो नागोबा.
आमच्या गावाकडे. आणि नागाच्या गळ्यात असतात ना, महादेवाच्या गळ्यात म्हणजे.
बरं, तर आता आपण आज आपण एक उपक्रम घेणार आहोत. हे पहा सगळ्यांनी. आता आपण काय काढणार आहोत? कोणी कोणी मेहंदीचे कोण आणले? हा, थांबा, पृथ्वीराज काहीतरी सांगतोय, सांग बरं.
आर्याचे पप्पा नाग पकडतात. आर्याला कुठंतरी साप दिसला होता, तरी तिने त्या सापाला दगड नाही मारला आणि तिच्या पप्पाला बोलवलं. तिच्या पप्पाने सापाला बरणीत पकडलं आणि जंगलात नेऊन सोडलं.
अरे वा, आर्याचे पप्पा सर्पमित्र आहेत का?
हा.
नाही, तरी पण ते साप पकडतात. छान, व्हेरी गुड. बरं, आता आपण काय करणार आहोत?
मेहंदी.
मेहंदी काढणार आहोत. आपण सर्वांनी मेहंदीचे कोण आणले आणि आता आपण मेहंदी काढणार आहोत. तुम्हाला आवडते ना मेहंदी काढायला? Thanks for watching Shailaja Gade's Educational channel. Video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि शैलजा गादेज एज्युकेशनल चॅनेलला.